नमस्कार मंडळी, तुम्हाला पाठदुखी होत आहे का? तुमच्या घोट्यांमध्ये वेदना होतात का? तुम्हाला चालताना, उठताना, बसताना खूप त्रास होतो का? तुमच्या हातपायांमधील नसा कमकुवत झाल्या आहेत का? आणि तुमच्या हातापायांना मुंग्या येणं, बधीर होणं, जळजळ जाणवते का? तुमच्या नसा कशामुळे बळकट होतात? तुमच्या नसांसाठी अमृत नक्की काय आहे? तुम्ही त्या गोष्टी खात नाही आहात आणि त्याचबरोबर तुम्ही काय आहारामध्ये घ्यायला पाहिजे आणि काय टाळायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही नवीनच माझ्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आरोग्याशी संबंधित अचूक माहिती मिळत राहील. शरीरातील नसा वायरिंगसारख्या असतात. जर त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण झाला असेल तर त्यामुळे शरीरामध्ये अनेक समस्या उद्भवू शकतात. यामध्ये पाठदुखी आणि sciatica यांचा समावेश असू शकतो. तुम्हाला हातपायांमध्ये मुंग्या येणं, सुन्न होणं आणि जळजळ जाणवू शकते. तुमचे हातपाय कमकुवत होऊ शकतात किंवा तुमचे स्नायू क्रॅम्प होऊ शकतात. दुखापत होण्याची शक्यता वाढते, मोच येऊ शकते, त्याचबरोबर मायग्रेनचा धोका देखील होऊ शकतो. म्हणून तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तुम्ही काय खाता आणि काय पिता याबद्दल खूप काळजी घेतली पाहिजे. यासाठी तुम्ही ऑलिव्ह ऑइल वापरू शकता, ते खूप फायदेशीर आहे. ते थोडं महाग आहे, परंतु जर तुम्ही ऑलिव्ह ऑइलने बनवलेले अन्न खाल्लं तर ते सांधेदुखी, पाठदुखी, sciatica यासाठी खूप फायदेशीर आहे. ते सांध्यांमध्ये स्नेहन वाढवतं. ते सांध्यांमध्ये स्नेहन वाढल्यामुळे स्ट्रोकचा धोकासुद्धा कमी होऊ शकतो. सांधे लवचिक बनतात आणि त्याचबरोबर त्यात ऑलिव्ह ऑइलचं प्रमाण जास्त असतं, जे वेदनाशामक म्हणून काम करतं. पण तुम्ही काय खात आहात? तुम्ही डालडा, वनस्पती तेल आणि रिफाईंड तेल खात आहात. म्हणूनच तरुणांना सांध्याच्या समस्या, पाठीच्या समस्या आणि sciatica वाढत आहे. म्हणून आठवड्यातून किमान 1 किंवा मग 2 दिवस ऑलिव्ह ऑइलने बनवलेले पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. हे अविश्वसनीयपणे फायदेशीर ठरेल. 2 अंजीर रात्रभर थोड्याशा ऑलिव्ह ऑइलमध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी हे खा. त्यात भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे पचन सुधारतं आणि त्यात चांगले बॅक्टेरिया देखील असतात, जे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. तुम्ही आणखी एक गोष्ट खावी, ती म्हणजे moringa. त्यात दुधापेक्षा 5 पट जास्त कॅल्शियम, संत्र्यापेक्षा 7 पट जास्त व्हिटॅमिन सी आणि केळीपेक्षा 15 पट जास्त व्हिटॅमिन सी असतं. त्यात अनेक पट जास्त पोटॅशियम असतं, म्हणून तुम्ही ते सेवन करावं. पण तुम्ही बाजारातून health सप्लिमेंट्स आणि कॅल्शियमच्या गोळ्या खरेदी करू शकतात, पण तुम्ही साध्या शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याच्या शेंगांची पावडर किंवा शेवग्याची पावडर तुम्ही खरेदी करू शकत नाही. यामुळे तुम्हाला धोका निर्माण होऊ शकतो. जर तुम्ही दीर्घकाळ टॅबलेट स्वरूपामध्ये कॅल्शियमचं सेवन केलं असेल तर किडनी स्टोन होऊ शकतो. सरबत हे एक फळ आहे ज्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं, म्हणून तुम्ही ते तुमची हाडे मजबूत करण्यासाठी, दात मजबूत करण्यासाठी आणि पाठदुखी किंवा sciatica टाळण्यासाठी वापरावं. जर तुम्ही ते सेवन केलं तर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. त्याची पाने गरम करा आणि ती ज्या ठिकाणी तुम्हाला पाठदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास होत आहे त्या ठिकाणी ठेवा आणि त्यावर कापड गुंडाळा, जेणेकरून ते हवेच्या संपर्कात येणार नाही. त्यामुळे सूज आणि सांधेदुखी कमी होईल, तुम्हाला सांधेदुखी होणार नाही. तुम्ही त्यापासून बनवलेले पराठे किंवा त्यांची चटणी देखील खाऊ शकता. जर तुम्ही या कुटुंबातील असाल तर त्यांच्या शेंगा बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही त्याची भाजी देखील खाऊ शकता. त्यात लोह, प्रथिनं भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि कॅल्शियमसुद्धा असतं. तुम्ही तिसरी गोष्ट खाल्ली पाहिजे ती म्हणजे दालचिनी, जी प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या स्वरूपात उपलब्ध असते. त्यात फायबर, झिंक, फॉस्फरस, कॅल्शियम, दालचिनी आणि दालचिनी ऑलिव्ह ऑइल, त्याचबरोबर दालचिनी ॲसिड असतं. तसेच अँटीऑक्सिडंट गुणधर्मसुद्धा असतात, ज्यामुळे तुम्हाला होणाऱ्या मळमळ किंवा उलट्यांपासून खूप आराम मिळतो. तुम्ही ते 2 ग्रॅम मधासह देखील सेवन करू शकता किंवा कोमट पाण्यासोबत थोडीशी दालचिनी पावडर घेऊ शकता. ते खूप जास्त प्रभावी ठरतं आणि त्याचबरोबर ते खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही ते नियमितपणे वापरलं तर तुम्ही पाठदुखी आणि sciatica टाळू शकता. तुम्ही सेवन केलेली चौथी गोष्ट म्हणजे अळशीची बी. सांधेदुखी आणि सायटिकाग्रस्त असलेल्यांसाठी हे अमृतासारखं आहे. ते हलकं भाजून घ्या, बारीक करा आणि एका डब्यामध्ये साठवून ठेवा. तुम्ही ते फक्त 1 चमचा पाण्यामध्ये किंवा दह्यासोबत मिसळून घेऊ शकता. ते अत्यंत फायदेशीर आहे. त्यात vitamin B12, omega 3 fatty acid आणि अमिनो ॲसिड असतात, जे तुमच्या सांध्यांतील स्नेहन वाढवतात आणि नसासुद्धा मजबूत करतात. म्हणून तुम्ही ते सेवन केलं पाहिजे. पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही हिरव्या पालेभाज्या खाव्यात. त्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन B9 असतं, जे सांधेदुखी, पाठदुखी आणि सायटिकासाठी खूप फायदेशीर ठरतं. पण आजकाल तरुण काय करतात, पिझ्झा, बर्गर आणि चाऊमिन्स वगैरे अशा स्नॅक्स जे आहेत ते खात आहेत. ते त्यांच्यासाठी जास्त सेवन करतात, पण ते त्यांच्यासाठी अजिबात चांगलं नाही. म्हणूनच तरुणांना पाठदुखी किंवा सायटिकाचा त्रास होत आहे. आणि जर सांधेदुखीचा त्रास तुम्हाला खूप होत असेल तर किंवा पाठदुखी, sciatica आणि सांधेदुखी टाळण्यास मदत करण्यासाठी घरी बनवलेल्या ताज्या भाज्या आणि ताजी फळे खा. जर या गोष्टी खाल्ल्यानंतरही तुमचा त्रास कमी होत नसेल तर याचा अर्थ तुम्ही काही चुका करत आहात. धूम्रपान, मद्यपान, अल्कोहोल तुमच्या CRPची पातळी वाढवेल. जेव्हा CRPची पातळी वाढते तेव्हा तुमचं दुखणं कमी होणार नाही तर ते आणखी वाढेल. जर तुम्ही मद्यपान करत असाल तर ते कमी करा.
जेव्हा तुम्हाला धूम्रपान करण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही आंब्याचा रस, लस्सी, ताक, दही किंवा ग्रीन टी पिऊ शकता. जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर तुम्ही भविष्यात पाठदुखी आणि sciatica हळूहळू टाळू शकता. पॅक केलेले किंवा मग प्रक्रिया केलेले पदार्थ खाणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते सांधेदुखीसाठी तुम्ही टाळू शकता. आणि जर तुम्ही पॅक केलेले, प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ले तर ते शरीरामध्ये आणि नसांसाठी देखील खूप हानिकारक असतात. ते नसा ज्या आहेत त्या देखील कमकुवत करतात. उदाहरणार्थ उपलब्ध असलेले आरोग्य पेय किंवा उपलब्ध असलेले चीज आणि पनीर देखील हानिकारक आहेत. म्हणून फक्त दुधापासून घरी चीज बनवण्याचा प्रयत्न करा. चीज बनवा आणि ते खा, कारण आजकाल त्यात खूप भेसळ असते, ज्यामुळे तरुणांमध्ये या सर्व समस्या दिसून येत आहेत. तुम्ही वजन नियंत्रित ठेवा, कारण जेव्हा जेव्हा तुमचं वजन वाढतं तेव्हा तुम्हाला फक्त पाठदुखीच नाही तर गुडघ्यांमध्येही वेदना होतात. जेव्हा जेव्हा तुमचं वजन वाढत जातं तेव्हा मणक्याचे वक्रता हायपर एक्सटेन्शनमध्ये जाते, त्यामुळे sciatica, स्लिप डिस्क आणि अगदी सांध्यांच्या समस्या देखील निर्माण होतात. यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही झोपायला जाता, उदाहरणार्थ जर तुम्ही रात्री 10 वाजता झोपायला जात असाल तर रात्री 7 वाजेपर्यंत रात्रीचं जेवण करण्याचा प्रयत्न करा. रात्रीचं जेवण असं खा की तुमचं अन्न पूर्णपणे पचलं जाईल आणि तुम्ही नक्कीच मॉर्निंग वॉकला जावं, कारण मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांना पाठीच्या आणि गुडघ्यांच्या समस्या होत नाहीत, कारण त्यांचे गुडघे आणि त्यांचे शरीर लवचिक राहते आणि त्यांना शुद्ध ऑक्सिजन मिळतो. सकाळी जर तुम्हाला तुमचे वजन नियंत्रित करायचे असेल तर आजपासून तुम्ही बटाटे, तांदूळ, पीठ आणि किंवा मग लाल मांस अजिबात खाऊ नये, कारण या गोष्टी वजन वाढवतात. जर तुम्ही मासे खाल्ले ते ओमेगा-3 फॅटी ॲसिडने भरलेले असतील, जे शिरांमधील ब्लॉकेज उघडतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. ते रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे पाठदुखी आणि sciatica टाळता येते. जर तुम्ही मासे खाल्ले तर तुमच्या आहारामध्ये या छोट्या गोष्टीचा समावेश होईल. तुमच्या जेवणात त्याचा वापर करा, तरच तुम्ही सांधेदुखी, sciatica आणि पाठदुखी टाळू शकता. जर तुम्ही साखर, मिठाई, फळांचे रस, cold drinks, bakery item, pastry इत्यादी जास्त प्रमाणामध्ये रिफाईंड कार्बोहायड्रेट सेवन केलं तर तुम्हाला पाठदुखी, सांधेदुखी, sciatica टाळायचं असेल तर तुम्हाला या सर्व गोष्टींचं सेवन कमी करावं लागेल किंवा मग पूर्णपणे बंद करावं लागेल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला पाठदुखी, sciatica आहे आणि तो बरा होऊ शकत नाही, जर तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर याचा अर्थ असा की तुम्ही काहीतरी मोठ्या चुका करत आहात ज्यामुळे तुमचा त्रास पूर्णपणे बरा होत नाही. तर त्या मोठ्या चुका कोणत्या आहेत तुम्ही नक्कीच जाऊन हा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती बघू शकता. धन्यवाद.